सध्या होळीचा उत्साह सगळीकडे पाहायला मिळतोय. या होळीमध्ये उत्साह असला तरी सामाजिक संदेश देण्याचाही प्रयत्न अनेक ठिकाणी दिसलाय. Mumbai तील Worli च्या BDD चाळीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या होळीमध्ये चक्क PUBG गेमचं दहन होणार आहे. PUBG गेममुळे तरुण पिढीवर होणारे दुष्परिणाम, दहशतवादी मसूद अझहर याच्या प्रतिकृती इथं साकारण्यात आल्या आहेत. या सगळ्या वाईट प्रवृत्तींचं दहन आज Holi निमित्तानं केलं जाणार आहे. आता आपण जाणार आहोत Worli च्या BDD चाळीमध्ये, तिथं PUBG होळीचं दहन होणार आहे. तरुणाईला वेडावून टाकणाऱ्या PUBG गेमची इथं Holi होणार आहे. आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर इथं उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी याबाबत संवाद साधूया. देवेंद्र, Holi दहन आज अनेक ठिकाणी होत आहे, मात्र Worli तल्या BDD चाळीमधल्या या होळीने लक्ष वेधून घेतलंय. PUBGचं दहन इथं होणार आहे, काय नेमकी संकल्पना आहे यामागे?
हेमाली, आज सर्वत्र आपल्याला होळीचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. मात्र अशी अनेक मंडळ आहेत, अशा अनेक संस्था आहेत किंवा खास करून Worli BDD हा मध्यमवर्गीयांचा जो विभाग आहे त्यामध्ये प्रत्येक सण उत्सवाला एक सामाजिक बांधिलकीची जोड दिली जाते आणि आज होळीच्या दिवशी ज्या वाईट प्रवृत्ती आहेत, ज्या वाईट गोष्टी आहेत त्याचं दहन केलं जातं. या ठिकाणी जर आपण BDD चाळीमध्ये बघितलं तर PUBG जो सध्या गेम प्रसिद्ध आहे, तरुणाईला या सगळ्या गेमनी वेड लावलेला आहे. मात्र त्याचे मोठे दुष्परिणाम जे आहेत ते आपल्याला सध्या सगळ्यांमध्येच पाहायला मिळतात आणि याच दुष्परिणामांचं म्हणा किंवा या वाईट एक प्रकारे विकृत असा हा गेम होत चाललेला आहे, त्याचं कुठेतरी दहन करून Holi निमित्त एक सामाजिक संदेश देण्याचा या सगळ्या तरुण मंडळीचा प्रयत्न आहे.
नक्की या होळीचं दहन आता कधीपर्यंत केलं जाईल?
हेमाली, आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर सगळी तरुण मंडळी असतील किंवा उत्साही सगळी मंडळी आपल्याला या ठिकाणी जमा झालेली आपल्याला पाहायला मिळतात आहे आणि ह्या होळीचं दहन जे आहे ते अगदी काही वेळानंतर या ठिकाणी केलं जाणार आहे.
नक्की देवेंद्र, तिथे अनेक तिथले ज्या होलिकोत्सवात जे सहभागी होणार आहेत ते सगळेजण तिथं जमलेले आहेत, त्यांच्या मनात नेमकं काय आहे तेही कळू द्या.
नक्कीच हेमाली, आपण थेट याच सगळ्या तरुणांशी संवाद साधूया की काय नेमकं मनात आलं की ह्या होळीला आपण अशा पद्धतीचं PUBG जे गेम आहे तो साकारला पाहिजे किंवा हे सगळं PUBGचं वेड सध्या तरुणाईमध्ये पाहायला मिळतं आणि त्याचंच आपण दहन करूया.
दरवर्षीप्रमाणे आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी संदेश आम्ही या होळीच्या मार्फत देतो. तर यावर्षी आम्ही PUBG, कारण लहान मुलांना किंवा तरुण पिढीला लागलेलं घाणेरडं वेड, हे वेड जे लागले ते आम्हाला नेस्तनाबूत करायचं आहे. आम्हाला कुठेतरी या पबजी गेमवर बॅन आणायचं आहे. तरुण पिढीला या दुष्ट प्रवृत्तीचं आम्हाला दहन करायचं आहे. तरुण पिढीला लागलेले घाणेरडे व्यसन हे आम्ही या होळीचं दहन करून आम्ही ते नष्ट करण्याचा प्रयत्न करतोय. आणि सरकारला पण विनंती आहे की कुठेतरी या पबजी गेमवर किंवा ब्ल्यू व्हेल गेम असेल यांनी आपल्याच मुलांचे, लहान मुलांचे किंवा मोठ्या लोकांचे हानिकारक त्यांच्यावर मानसिक स्थिती त्यांची बदलते आहे, त्यामुळे कुठेतरी याच्यावर बंदी आणली पाहिजे.
तू काय सांग?
दरवर्षी आम्ही एक एक म्हणजे समाजात ज्या वाईट घटना घडतात त्या वाईट घटनांना अनुसरून आम्ही होळीच्या माध्यमातून त्यांचं दहन करतो. तर गेल्या वर्षी आम्ही नीरव मोदीची प्रतिकृती साकारलेली, त्याआधी पोलिसांवर हल्ला करणारा नराधम, त्याआधी जो विजय माल्याने फ्रॉड केलेला तो विजय माल्याचा फ्रॉड, परत आतंकवादी हल्ले, अशा अनेक ज्या घटना घडतात समाजात त्या घटनांचा आम्ही होळीच्या माध्यमातून दहन करतो.
नक्कीच हेमाली, आपण या सगळ्या तरुणांच्या प्रतिक्रिया ऐकतो. ज्या वाईट प्रवृत्ती आहेत त्याचा आजच्या दिवशी दहन केले जाणार आहे. सध्या जो हा चर्चेतला गेम आहे त्याच्या अनेक परिणाम जे आहेत ते आपण बघितलेले आहेत. पबजी खेळताना अपघात झालेले आहेत किंवा अनेक इतर अशा वाईट गोष्टी झालेल्या आहेत. या सगळ्यांना कुठेतरी मूठमाती देण्याचा प्रयत्न आहे आणि हेच आपल्याला या होळीच्या निमित्त या ठिकाणी हा पबजीचा जो गेम आहे तो साकार केलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
<laughs> नक्कीच पबजीचं जे अनिष्ट गारूड असं तरुणाईच्या मनावर वाढत चाललेलं आहे त्याचा नायनाट करण्याचा उद्देश आहे आणि तो निश्चितच चांगला आहे. देवेंद्र, असेच संपर्कात राहा, याविषयी आपण आणखीन बोलणार आहोत.